chicken65 वरतून अगदी कुरकुरीत, आतमधून ज्यूसी, चवीला अगदी हॉटेलसारखं होतं. तर झटपट recipe बघून घेऊया. इथे मी 200 ग्राम एवढं चिकन घेतलेलं आहे, स्वच्छ 3 ते 4 पाण्याने धुवून, आणि यामध्ये ॲड केलेलं आहे 3 टेबलस्पून एवढं दही. चिकन हे बोनलेसच घ्यायचं, म्हणजे हे फ्राय होताना अगदी व्यवस्थित प्रकारे फ्राय होतं. तर इथे सगळीकडे दही लावून घ्यायचं आणि मग यामध्ये मसाले ॲड करायचे. तर मसाल्यामध्ये मी इथे 1 चमचा भरून एवढी धनेपूड घेतलेली आहे. त्याचबरोबर कढीपत्ता आहे बारीक चिरून घेतलेला, तोसुद्धा मी यामध्ये इथे ॲड केलेला आहे. 1 चमचा भरून एवढी मिरेपूड, 1 चमचा भरून एवढं लाल तिखट, 1 चमचा भरून अद्रक लसूण पेस्ट आणि चवीपुरतं मीठ ॲड केलेलं आहे. आता हे सगळे जिन्नस यामध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे आणि नंतर यामध्ये थोडासा food कलर गरज पडल्यास, जर तुमच्याकडे काश्मीरी लाल मिर्च पावडर असेल तर ती ॲड केल्यानंतर कलरची अजिबात गरज पडत नाही. सगळे मसाले लावून झाल्यानंतर याला आपण 10 ते 15 मिनटापर्यंत झाकून ठेवायचं आहे आणि 15 मिनटानंतर तुम्ही बघू शकता चिकन अगदी छान असं स्मूथ झालेलं आहे. आता यामध्ये आपण कॉर्नफ्लॉवर ॲड करायचा आहे 3 टेबलस्पून एवढा. कॉर्नफ्लॉवर ॲड केल्यानंतर तो सगळीकडे असा मिक्स होईल या प्रमाणामध्ये आपल्याला मिक्स करायचा आहे. तर आता यामध्ये अजिबात आपल्याला जास्त मसाले घालण्याची गरज पडत नाही, तर अगदी कमी मसाल्यामध्ये chicken65 हे रेडी होतं आणि ओरिजिनली हे अशाच पद्धतीने बनवलं जातं. तर इथे मी पॅनमध्ये तेल घेतलेलं आहे. तर इथे मी 1 चमचा भरून, मोठा चमचा जो आपण भाजीसाठी वापरतो तेवढा चमचा भरून तेल ॲड केलेलं आहे. आता युजली काय होतं की चिकन हे फ्राय करत असताना आपण जास्त प्रमाणात तेल घेतो आणि मग ते तेल वापरताना भाजीमध्ये किंवा चपातीमध्ये आपण त्याचा यूज करू शकत नाही, कारण त्याची एक स्मेल येत असते. त्यामुळे मग इथे चिकन फ्राय न करता फ्राय पॅनमध्ये अगदी थोडंसं तेल टाकून आपण यामध्ये हे जी चिकन आहे ते असं अशा पद्धतीने फ्राय केलं तर तेल जे आहे त्याचा वेस्टेज होणार नाही. त्याचप्रमाणे आपलं जे chicken65 आहे ना ते या तेलामध्ये, एवढ्याच तेलामध्ये अगदी छान प्रकारे कुरकुरीत होतं आणि मस्त असं फ्रायसुद्धा होतं. अजिबात तेलाची जास्त गरज पडत नाही. तर इथे मी सर्व जे चिकन आहे ते एक एक करून इथे फ्राय करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता अगदी कुरकुरीत झालेलं आहे, असं अजिबात वाटणार नाही की चिकन हे तळून घेतलेलं नाही. तर चला याला फ्राय पण करून घेऊया. इथे मी 4 हिरवी मिरची, त्याचबरोबर 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या आणि त्यामध्ये कढीपत्ता घातलेला आहे. आता हे सगळं चांगलं फ्राय झालं की यामध्ये चिकन घालून अशा पद्धतीने मिक्स करायचं आहे. तुम्ही बघू शकता चिकन अगदी व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. याला हा तडका देणं अगदी गरजेचं आहे, कारण याची चव जी आहे ना ती अजूनच वाढते. तर तुम्ही बघू शकता याला मी कांदा आणि कोथिंबीरसोबत सर्व केलेला आहे. अगदी छान लागतं चवीला. recipe नक्की ट्राय करा आणि आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा.